नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे दीपा अमावस्या. दीपा अमावस्येला दिव्याचे पूजन केले जाते. आषाढ महिन्यात जी अमावस्या येते त्या अमावस्येला दीपा अमावस्या म्हणतात आणि या अमावस्येला दिव्यांचे पूजन केले जाते. तर ते का करायचं आणि कसं करायचं हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभंकरोती कल्याणम म्हणून घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करणे हा संस्कार पिढ्यानपिढ्या चालत आला आहे. आत्ताच्या आधुनिक जगात विजेच्या दिव्यांचे हजारो प्रकार असताना आपण देवासमोर मात्र तेल किंवा तुपाचा दिवा लावतो, कारण त्याचा सात्विक प्रकाश अंधार दूर करतो आणि नजरेलाही सुखद पवित्र वाटते. एक कोणताही कार्यक्रम असला तरी अगोदर आपण दिव्याचं पूजन करतो, दिवा लावून मगच त्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. देवपूजा असेल किंवा अन्य कोणताही कार्यक्रम, कारण दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या. या अमावस्येनंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. श्रावण महिन्यामध्ये भरपूर पाऊस पडणे आणि अंधारून येणे हे श्रावण महिन्याचे वैशिष्ट्य आहे. पूर्वीच्या काळी लाईट नव्हती, मग अशावेळी दिवे लावले जायचे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समया, निरंजने या सर्वांना एकत्र करून घासून पुसून स्वच्छ करून ठेवायचे. या दिवशी सर्व दिवे चकचकीत करून पाटावर मांडून ठेवायचे. पाटाभोवती रांगोळी काढायची. इथे पूजेमध्ये मी पाटावरती लाल वस्त्र हातरलेलं आहे आणि त्याच्यावरती माझ्याकडे जेवढे दिवे आहेत ते दिवे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. दिवे असेच मोकळे ठेवायचे नाहीत, त्याच्याखाली तांदूळ ठेवायचे, तांदूळावरती हळदी कुंकू टाकायचे आणि मग त्याच्यावरती हे दिवे ठेवून घ्यायचे आहेत. आपण जशी देवाची पूजा करतो तशीच या दिवांची पूजा करायची. हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचं आहे आणि ही पूजा करताना एक मंत्र म्हणायचा आहे. दीप सूर्याग्नी रूपत्स्व तेजस तेज उत्तमम ग्रहण मुतकता पूजा सर्व काम प्रदो भवा. हा मंत्र आपल्याला दिव्यांची पूजा करताना म्हणायचा आहे. त्याचा अर्थ असा होतो, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. ज्यांना कोणाला हा मंत्र म्हणता येत नाही त्यांनी मराठीमध्ये असे बोला, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. काही ठिकाणी कणकीचे दिवे देखील बनवले जातात. तसेच काही ठिकाणी घरातील लहान मुलांचे औक्षण केले जाते. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. घरातील इडापिडा टळून अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी, हेच आपली संस्कृती सांगते. काही ठिकाणी या दिवशी पितृतर्पण देतात. आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील दाखवतात. पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण करण्याचा विधी म्हणजे पितृतर्पण. अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला चांगला आशीर्वाद देतात.
अमावस्या ही आज शनिवारी दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी लागणार आहे, तर त्यामुळे मग मी आज दीपपूजन करून घेतलेले आहे. तुम्ही जरी माझा हा व्हिडिओ लेट बघितला असेल आणि रविवारी तुम्ही दीपपूजन केले तरी चालते, कारण रविवारी ही दुपारी जरी संपणार असली अमावस्या तरी ती सूर्याने पाहिलेली आहे, त्यामुळे उद्याचा पूर्ण दिवस हा अमावस्येचाच मानला जातो. दिव्यांची पूजा करून झाल्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठीची कोणती सेवा करायची, तर एक वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक वेळा श्री सुक्तम आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र ही सेवा करायची आणि त्याचबरोबर शुभंकरोती देखील म्हणायची आहे.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. तर अशा पद्धतीने मी दीपाअमावस्या साजरी केली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.